अ, तुमची काय मागणी असेल?
अ, आज प्रकाश लामखडे यांनी मंगरूळ पारगाव येथे उपोषण चालू केलेलं आहे आणि या अनुषंगाने आमच्या प्रमुख ज्या मागण्या होत्या त्यामध्ये बिबट्यांचा जो नैसर्गिक अधिवास आहे त्यामध्ये बिबट्यांना परत सोडण्यात यावं. दोन हजार सालाच्या आधी मंगरुळ पारगाव असेल, जुन्नर, आंबेगाव तसेच शिरूरचा परिसर असेल, या परिसरात बिबट्यांचा अधिवास हा नैसर्गिक नव्हता. काही कारणास्तव बिबटे या भागात स्थलांतरित झालेले आहेत. स्थलांतरित झाल्यानंतर त्यांना अ, सरकारच्या काही कायद्यान्वये संरक्षण मिळालं, जसं की आत्ताचा अ, गोवंश हत्याबंदीचा कायदा, त्या अंतर्गत जर्सी गोऱ्यांचं प्रमाण इथं खूप प्रचंड प्रमाणात आहे आणि त्या अंतर्गत हे गोरे या परिसरात सोडले जातात आणि ते खाद्य म्हणून आज बिबट्याचं अनेक अंशी बिबट्याच्या वाढीसाठी कारणीभूत ठरलेलं आहे. तरी हे महत्त्वाचं कारण. त्याचबरोबर लाईटचा जो प्रश्न आहे या भागातला, रात्रीची लाईट पाणी भरण्यासाठी या भागात दिली जाते, तरी शेतकऱ्यांना अ, रात्री पाणी भरण्यासाठी जावं लागतं. जीव मुठीत धरून हा सगळा व्यवसाय इथे होत आहे. आम्ही आम्ही या निमित्ताने अशी मागणी करतो की लाईटची जी व्यवस्था आहे ती दिवसा शेतकऱ्यांसाठी करण्यात यावी आणि गोवंश हत्याबंदीच्या कायद्यातून जर्सी गोरे किंवा जर्सी जे अ, जनावर आहे त्याला वगळण्यात यावं, ज्या योगे इथं बिबट्याचं खाद्य कमी होऊन बिबट्यांना इथून दुसरीकडे स्थलांतरित करण्यासाठी मार्ग काहीतरी शोधावा लागेल.
लाईट चोवीस तास पाहिजे.
तर या अनुषंगाने सर्वप्रथम मी मागणी अशी केली होती साहेबांकडे, अ, आपले प्रकाशजी लामखडे यांच्या माध्यमातून, की त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे त्यांच्या संरक्षित जंगलात त्यांना परत सोडण्यात यावं. ही मनुष्यवस्ती आहे आणि आज सात नाही वाजले ते अ, मनुष्य प्राण्याचा इथला वावर बंद होत आहे बिबट्याच्या भीतीपोटी. तरी बिबट्याच्या नैसर्गिक अधिवासात त्यांना सोडलं जावं. त्यांना पहिलं अ, पकडून आपलं बिबट निवारण केंद्र आहे माणिकडोह इथलं, तिथं ठेवण्यात यावं, त्या पिंजऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी. तसेच बिबट्यांना नैसर्गिक अधिवासात सोडत असताना त्यांना रेडिओ कॉलर लावण्यात यावी, त्या योगे त्यांना ट्रॅक करणं सोपं जाईल. आणि अ, नैसर्गिक अधिवास सोडून ते जर इतर परिसरात गेले तर त्यांना पुन्हा पकडून किंवा ड्रोनच्या माध्यमातून त्यांचा ठाव ठिकाणं शोधून त्यांना ट्रॅक्युलाइज करून बेशुद्ध करून परत त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्याची व्यवस्था करता येईल. टेक्नॉलॉजी आज एवढी पुढं गेलेली आहे की ज्या योगे आपल्याला हा प्रश्न सहजगत्या सोडवता येऊ शकतो. परंतु शासन दरबारी गेली बावीस पंचवीस सत्तावीस वर्ष हा प्रश्न तसाच बारगळत ठेवण्यात आलेला आहे. यात सर्व नेते मंडळी, पुढारी आणि शासनकर्ते जबाबदार आहेत. हा प्रश्नच मुळात शासनकर्त्यांनी निर्माण केलेला प्रश्न आहे या चार तालुक्यांपुरता. एवढंच सांगतो आणि या निमित्ताने थांबतो.
बोला.
या संदर्भात काही आश्वासन आपल्याला आर एफ ओ साहेबांनी दिलेलं आहे, तरी ते याविषयी पुढची माहिती देतील आणि ही माहिती दिल्यावरती सर्व गावकरी आणि येथे उपस्थित सर्व मंडळी यावरती कोणत्या पद्धतीने हे आंदोलन पुढे न्यायचं याबद्दल चर्चा करून आपल्याला कळवतील.
योग्य तो निर्णय घेतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.